नर्सिंग असिस्टंटच्या माध्यमातून समाजसेवा शक्य डॉक्टर नितीन गांधी उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था व जनशिक्षण संस्थान रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक तीन सहा दोन हजार चोवीस रोजी उज्ज्वल भविष्य नानासाहेब कुंटे तांत्रिक विद्यालय वर्सुली येथे असिस्टंट नर्सिंग या कोर्सचे दिमाखात उद्घाटन करण्यात आले समाजातील गरीब व गरजू बेरोजगार युवक युवतींना स्वतःच्या पायावर उभे राहून त्यांनी स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी संस्थेतर्फे पहिली बॅच मोफत शिकवण्यात येणार आहे ही बॅच उज्ज्वल भविष्य नानासाहेब कुंटे तांत्रिक विद्यालय व जनशिक्षण संस्थान रायगड त्यांच्या संयुक्त विद्यमाने चालवली जाणार असून विद्यार्थ्यांना कौशल भारत कुशल भारत स्किल इंडिया अंतर्गत केंद्र सरकार मान्यता प्राप्त कोर्स पूर्णत्वाचे प्रमाणपत्र दिले जाणार आहे या बॅचमध्ये मध्ये वीस विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आला आहे संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमय्या यांच्या मार्गदर्शनाखाली जे एस एस रायगड ही संस्था मागील वीस वर्षापासून सक्रियपणे व्यवसाय प्रशिक्षण देण्याचे कार्य करीत आहे तरी सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी सुरुवातीला सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले व नंतर जे एस एस चेअरमन डॉक्टर नितीन गांधी यांनी विद्यार्थ्यांना असिस्टंट नर्सिंग कोर्सचे महत्व सांगितले तसेच तांत्रिक विद्यालयाचे माननीय श्री उदय जोशी यांनी सुद्धा या विद्यार्थ्यांना आपल्या भाषणात मोलाचे मार्गदर्शन केले जे एस एसचे डायरेक्टर डॉक्टर विजय कोकणे उज्वल भविष्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमती उज्ज्वला चंदनशिव व डॉक्टर राजाराम हुलवान यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व नंतर आभार मानून कार्यक्रमाचा समारोप केला या उद्घाटन कार्यक्रमाकरता नानासाहेब कुंटे तांत्रिक विद्यालयाचे मान्य श्री उदय जोशी मान्य श्री सुरेंद्र जोशी डॉक्टर नितीन गांधी डॉक्टर विजय कोकणे उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष मान्य श्रीमती उज्ज्वला शिव डॉक्टर राजाराम हुलवाल संचालक श्री रोशन पंडित नामवंत डॉक्टर सतीश चिखलकर जे एस एस स्टाफ वर्ग श्रीकुमार ठाकूर कुमार, कुमार पूजा लाडे व सर्व विद्यार्थीवर्ग उपस्थित होते महामुंबईसह मिलिंद खारपाटील अलिबाग